राम राम साहेब.
राम राम बोला.
काय साहेब, कधी होणार आहे हे आमचं?
शाळा अनुदान ना?
हा.
आज क्लिअर होईल काहीतरी संध्याकाळपर्यंत, होतंय का नाही?
टप्प्याचं काय करता सर, आम्हाला अजून काहीच नाही. प- सोळा वर्ष गेले, लय अवघड आहे धंदा. काहीच नाही, अघोषित मध्ये आहोत.
साठ टक्क्यावर आली शाळा आता सगळ्या.
नाही सर, अजून आमचा अघोषित मध्ये आहे सर.
कशामुळं?
मागे ते रोस्टरमुळे राहिलं तर पुन्हा पात्र झाले. पात्र होऊन आता तीन वर्ष होऊ आले, तसंच आहे पेंडिंग.
मग पात्र नाही ते चौदा ऑक्टोबरला जी आर काढला त्याच्यात नाही का?
आहे ना त्याच्यात.
त्या यादीत नाव आहे का?
आहे सर.
आणि त्या यादीत असेल तर होईल आता.
तेच म्हणा सर, अगोदर हे बघा, मग पुन्हा टप्प्याचं बघा. उचलणारे उचलल्या, त्यांना ना नाश्ता तर मिळाला, आम्हाला नाश्ता बी नाही की.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
काय बी नाही, वीस नाही रुपये पगार नाही त्यांना आहेत तर.
हो हो हो.
त्या राम राम साहेब.
राम राम बोला.
काय साहेब, कधी होणार आहे हे आमचं?
शाळा अनुदान ना?
हा.
आज क्लिअर होईल काहीतरी संध्याकाळपर्यंत, होतंय का नाही?
टप्प्याचं काय करता सर, आम्हाला अजून काहीच नाही. प- सोळा वर्ष गेले, लय अवघड आहे धंदा. काहीच नाही, अघोषित मध्ये आहोत.
साठ टक्क्यावर आली शाळा आता सगळ्या.
नाही सर, अजून आमचा अघोषित मध्ये आहे सर.
कशामुळं?
मागे ते रोस्टरमुळे राहिलं तर पुन्हा पात्र झाले. पात्र होऊन आता तीन वर्ष होऊ आले, तसंच आहे पेंडिंग.
मग पात्र नाही ते चौदा ऑक्टोबरला जी आर काढला त्याच्यात नाही का?
आहे ना त्याच्यात.
त्या यादीत नाव आहे का?
आहे सर.
आणि त्या यादीत असेल तर होईल आता.
तेच म्हणा सर, अगोदर हे बघा, मग पुन्हा टप्प्याचं बघा. उचलणारे उचलल्या, त्यांना ना नाश्ता तर मिळाला, आम्हाला नाश्ता बी नाही की.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
काय बी नाही, वीस नाही रुपये पगार नाही त्यांना आहेत तर.
हो हो हो.
त्या.